पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरात लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया ही पती पत्नीच्या जीवावर बेतल्याचं उघड झाले आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट ऑपरेशननंतर पती आणि पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे एकच खळबळ माजली आहे. रुग्णालयानं हलगर्जीपणा केल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी लावलाय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रसिद्ध सह्याद्री हॉस्पिटलमधील ही घटना आहे. बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी बापू कोमकर असे मृत पती पत्नीचं नाव आहे. या प्रकरणात रुग्णालयानं हलगर्जीपणा केला आरोप कोमकर यांच्या नातेवाईकांनी सह्याद्री हॉस्पिटलवर लावलाय. गेल्या आठवड्यात बुधवारी बापू कोमकर यांच्यावर लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया झाली. त्यांची पत्नी कामिनी कोमकर यांनीच बापू यांना स्वतःचे लिव्हरदान केले होते. मात्र बुधवारी हे ऑपरेशन झाल्यानंतर अवघ्या दोनच दिवसात शुक्रवारी बापू कोमकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. खेदजनक गोष्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूला आठ दिवस होतात न होतात तोच त्यांची पत्नी कामिनी यांनी अखेरचा श्वास घेतला. नुकताच कामिनी यांचाही सह्याद्री रुग्णालयात मृत्यू झाला. यामुळे कोमकर कुटुंब अतिशय शोकाकुल आहेत. सह्याद्री हॉस्पिटल आणि तेथील डॉक्टरांनी उपचारात हलगर्जीपणा केला, त्यामुळेच आधी बापू कोमकर व नंतर त्यांची पत्नी कामिनी यांचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. सह्याद्री हॉस्पिटलचे व्यवस्थापन आणि संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी कोमकर यांच्या शोकाकुल नातेवाईकांनी केली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.